केंद्रीय अर्थसंकल्प लोकसभेमध्ये सादर या ठिकाणी झाला आणि ज्या काही ठळक बाबी मी पाहिल्या त्याच्यामध्ये पर्यटनाला देशातल्या गती देण्यासाठी चालना देण्यासाठी माननीय वित्त मंत्री यांनी एक ठोस भूमिका ह्या अर्थसंकल्प मांडताना या ठिकाणी घेतलेल्या त्यांनी जवळजवळ देशातली पंधरा नवीन पन्नास नवीन विकसित पर्यटन स्थळ करण्याची धोरण जी सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेली त्याचंही मनापासून मी स्वागत करतो आणि ब्रेड अँड ब्रेकफास्ट किंवा होमस्टे जसं हिल स्टेशन आहेत गिरिस्तान आहेत मोठी मोठी पर्यटन स्थळ आहेत तिथं स्थानिक लोकांच्याच घरामध्ये एखादी खोली दोन खोल्या पर्यटकांना राहण्यासाठी hmm. निसर्गातल्या तिथल्या वातावरणात राहता यावं यासाठीची जी कल्पना राज्य सरकारनं आपले स्वीकारलेली आहे त्याचं प्रतिबिंब दिसतंय केंद्राने सुद्धा ती योजना उचलून धरलेली आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्याचा निर्णय हा माननीय केंद्रीय वित्त मंत्री मोदींनी घेतलेला आहे मी पर्यटनाच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टींचा समावेश केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आहे त्याच्या संदर्भातली स्वतंत्र बैठक पुढच्या आठवड्यामध्ये आपल्या राज्य सरकारला त्यातल्या किती योजना हो घेता येतील आणि मॅचिंग ग्रँडची जर योजना हो असेल म्हणजे बाबा अमुक टक्के निधी राज्यानं घालायचा वरचा निधी केंद्राने द्यायचा तर या सगळ्या जेव्हा डिटेल बजेटच्या गोष्टी समोर येतील त्याच्यानंतर माझ्या विभागाची मुंबईमध्ये मा आम्ही बैठक घेऊन जास्तीत जास्त त्या योजना महाराष्ट्रात कशा आणता येतील याच्यासाठी माननीय फडणवीस साहेबांच्या मान्य शिंदे साहेबांच्या मान्य अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करू आणि मी विश्वास व्यक्त करतो जेव्हा पर्यटनाला प्रायोरिटी प्राधान्य दिलेला आहे तुमच्या मेडिकल टुरिझमला सुद्धा प्राधान्य या ठिकाणी दिलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या रिफ्लेक्ट झालेल्या आहेत सेंट्रल बजेटमध्ये त्या आपल्या राज्यामध्ये कशा मोठ्या प्रमाणात आणता येतील याच्यासाठी माझा प्रयत्न राहील